नमस्कार आज बोलक्या कवितांमध्ये एक मराठी कविता सादर करते अं बरेचदा आयुष्यात असं होतं की काही गैरसमजांमुळे किंवा काही गोष्टींमुळे आपली जी माणसं असतात ती आपल्यापासून दुरावतात आणि अशा वेळेला जेव्हा या माणसांना आपल्याला एक हिल म्हणजे हे करायचं असतं कि त्यांना आपल्याला विश्वास द्यायचा असतो कि आपण त्यांच्यासोबत आहोत किंवा तेव्हा काहीतरी ते चूक झाली होती किंवा काहीतरी गैरसमज झाला होता आणि आता आपण सोबत आहोत किंवा मी तुझ्यासोबत आहे असं जे म्हणणं असतं ते म्हणणं मला वाटतं काही शब्द जे असतात ना ते शब्द व्यक्त करतात ते म्हणणं आणि मग त्यावेळेला त्या वेळेला त्या व्यक्तीला जे काही वाटत ते मला वाटतं हे शब्द हे किती आपल्या आयुष्यात महत्वाचे असतात ते त्यातनं व्यक्त होतं तशीच आपली जेव्हा रुजतात नाराज होतात तेव्हा हे शब्द नेमकं काय करतात हे या कवितेमधनं मी मांडण्याचा एक प्रयत्न केला आहे आणि जेव्हा ती दुरावतात पण तेव्हा हे ते शब्दच त्यांना पुन्हा आपल्याकडे घेऊन येतात हे देखील तेवढंच खरं शब्द शब्दच माघारी घेऊन येतात कवितेचं शीर्षक आहे दूर निघून जातात आपले तेव्हा शब्दच आधार बनून येतात दूर निघून जातात आपले तेव्हा शब्दच आधार बनून येतात हलकेच हसायला शिकवून जातात जातात दूर निघून आपले तेव्हा शब्द कवेत घेतात दूर निघून जातात आपले तेव्हा शब्द कवेत मायेचा हात देऊन दूर दूर पर्यंत माझ्या सवी येतात मायेचा हात देऊन दूरपर्यंत माझ्या सवी येतात दूर निघून जातात आपले तेव्हा सतत सतत रडायला येते दूर निघून जातात आपले तेव्हा सतत सतत त्स रडायला येते रडण्याचाही सूर बनून गीत होऊन शब्दच समोर येतात रडण्याचाही सूर बनून गीत होऊन शब्दच तेव्हा समोर येतात दूर निघून जातात आपले तेव्हा मन खरंच सुन्न होत दूर निघून जातात आपले तेव्हा मन खरंच सुन्न होत शब्दच एकत्र येऊन मग आपल्याला विसावा देतात शब्दच एकत्र येऊन मग आपल्याला विसावा देतात शब्द नसले कधी तर न जाणे सांत्वन कोण करेल शब्द नसले कधी तर न जाणे सांत्वन कोण करेल दूर गेलेल्या आपल्याला मागाहून शब्दच माघारी घेऊन येतात दूर गेलेल्या आपल्याला मागाहून शब्दच माघारी घेऊन येतात तर असेच हे शब्द आपल्या दूर गेलेल्या व्यक्तींना आपल्यापर्यंत नक्की पोहोचव आणि आपला जो नाते बंध आहे तो अधिकाधिक घट्ट हो ह्या शुभेच्छा सर मी बोलक्या कवितांमध्ये थांबते नक्की पुढच्या भागात भेटूयात बोलक्या कवितांच्या तोपर्यंत बाय थँक्यू